हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, खूप छान अनुभव होता, म्हटलं शेअर करावं गुरुचरित्राचा.
हां, बोला. अच्छा. हं, हं, हं.
हा, सांगू?
सांगा ना ताई.
हा, काय झालं, श्रावण सुरू झाला ना, मग म्हटलं की सगळं प्रॉब्लेम वगैरे गेलता येऊन, मग म्हटलं की पहिल्याच आठवड्यात गुरुचरित्र पारायण करावं, परत मग रक्षाबंधनला पाहुणे वगैरे येतात, होणार नाही नाही का.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि असंच करायचं होतं मला, पण मग संकल्प करताना विचार केला की आपण आता मिस्टरांचं काय होतं, पाच सहा महिन्यापासून आहे ना, त्यांना शूज घालावं लागतात ना, तर पायाचा नख असा कडक होतो आणि तो पायाच्या कोण्यात अडकून पस तयार होतो नाही का असं.
हं. हं. हां, हां. अरे बापरे! हां, हां.
आणि ते खूप डॉक्टर केले स्किनचे वगैरे, तर ते म्हणतात की अँटीबायोटिक्स देतात, म्हणतात पंधरा दिवस खा, इतके दिवस खा, नाही राहिलं तर नख काढावं लागेल.
हं.
आणि ते काय नख काढेना नाही का.
अरे, अरे!
मग ते माझ्या ते लक्षात नव्हतं ॲक्च्युली.
हां.
मग गुरुचरित्राला बसले तर म्हटलं बघू हा संकल्प करू की नखाचं नीट करा असं.
हं. हां, स्वतःहूनच ठरवलं तुम्ही.
आणि हा स्वतःहून म्हणजे एकदम मनातच आलं की आपण असंच करणार आहे तर हा संकल्प सहित करूया असं ठरवलं.
हं. हां, हां.
आणि शुक्रवारी सुरू करतात ना, नाही सॉरी, हा शनिवारी सुरू करतात आणि शुक्रवारी गुरुचरित्र संपवतात, अशा ह्याने मी बसले.
हां. हां.
पण इतकी, आणि नवीन घरात आल्यापासून असं गुरुचरित्र केलंच नव्हतं ना, तर इतक्या अडचणी येत होत्या.
हां, हां.
आदल्या दिवशी काही तयारीच करता आली नाही, फुलं मी आणली नाही, मिस्टरांनी आणली नाही, आणि मी ठरवलेलं ब्रह्ममुहूर्तालाच करावे, मग फुलं नाही आणली, मग भांडणं, असं चिडचिड असं व्हायला लागलं नाही का.
हं. हं. हां. हां. हां, हां.
आणि सकाळी उठले तर विनाकारण पायाच्या तळव्याला असा किंचित, पहाटे उठले ना, किंचित चीर पडल्यासारखी झाली, पायच टेकवता येईना. आणि इतकी अवघडले मी पूर्ण की मला हलताच येईना. म्हटलं अरे बापरे, अचानक काय झालं, म्हणजे झोपेत काय झालं, अवघडली की काय कळेनाच.
अरे!
मग म्हटलं होतं असं गुरुचरित्र चालू करताना, तरी पण हार नाही मानली.
हां. हं. हां, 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 हां.
आणि त्या दिवशी अशी हुरहुरच लागत होती काहीतरी, असं नाही का कधी कधी अस्वस्थ वाटतं असं.
हां. हो का? हां, हां, हां.
हा, मग मिस्टरांनी सकाळी दिलं फुलं वगैरे आणून, ते पूजा वगैरे मांडेपर्यंत उजाडलं होतं, सात वगैरे वाजले.
हां.
मग त्यांनी तोपर्यंत फुलं आणून दिली, बसले, तोच संकल्प सोडला की त्यांच्या नखाला बरं वाटू दे असं.
हां. हां, हां, हां.
आणि त्या दिवशी मग झालं, मग पण मला विश्वास होता की गुरुचरित्र करतो म्हटल्यावर ह्या अडचणी राहणार काय.
हां.
आणि दिवसभर असं पण वाटायचं डॉक्टरकडे जाऊ का काय, एवढे अवघडली असं.
बरोबर. हां, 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 हां.
मग होती घरात गोळी लचकेवर असं, ती खाल्ली तरी थोडंफारच बरं वाटलं असं. पण मी कॉन्फिडन्स होता की मला हे जे चाललंय ते संपेपर्यंत सगळं दूर होणार.
हां, हां.
आणि मग काय झालं बरं, ते झालं, दोन तीन दिवस गेले, मग श्रावणी सोमवार आला आणि माझं वाचन सगळे गेल्यावरच व्हायचं, कितीही ट्राय केला तरी डबे वगैरे झाल्यावर बाराच्या आत किंवा असं व्हायचं ना.
हां, हां. हां, हां. हां.
तर मग सासऱ्यांशी मी व्यवस्थित बोलले, ते गावी असतात ना सासू सासरे,
हां. हां.
हां.
आणि एक तासाने अचानक कॉल आला की ते बेशुद्ध पडले आणि आयसीयूत ॲडमिट आहे. हां, त्या दिवशी सासरे.
अरे, अरे!
मग मी एकदम घाबरले आणि मग मिस्टर पण अचानक आले कामावरून, ते पण काही सांगेना. मग ते गेले गावाला.
हं.
पण बघा ना, स्वामींनी इतकं आमचं संकट दूर केलं. काय झालेलं, त्यांना आदल्या रात्रीपासून आहे ना खूप जुलाब सुरू झाले होते आणि मग इतके झाले की त्यांचं पूर्ण पाणी म्हणजे गेलं शरीरातलं.
हं. अरे!
आणि श ते जाऊन आले डॉक्टरकडे, आले, थोडंसं ते साबुदाण्याची खीर वगैरे खाल्ली, पण त्यांना इतकी जोरात उबळ आली पंधरा मिनटं कंटिन्यू.
अरे, अरे! हं. हां.
त्याने काय झालं, ते पाणी संपल्यामुळे तो प्रेशर हृदयाकडे गेला, त्या रक्तवाहिन्या चॉकअप झाल्या.
ओह!
म्हणजे तो डॉक्टर बोलले की तो हार्ट अटॅकचाच एक प्रकार होता, जरी ब्लॉकेजेस नसले तरी नाही का तो भार सगळा गेला, ते सगळं चॉकअप झालं.
हां. अरे, अरे! हां, हां, हां. बरोबर.
पण स्वामींनी माझं गुरुचरित्र चालू होतं त्यामुळं की काय असं केलं की त्यावेळेस शेजारी जे ह्यांचे मामा राहतात ना, त्यांची गाडी बाहेर गेली होती, पण ती जेव्हा सासऱ्यांना त्रास होणार त्यावेळेस जस्ट आले, ते उतरले गाडीतून आणि घरात गेले आणि ते परत बाहेर जाणार होते.
हां, हां. हां.
पण मग सासूबाईंनी आरडाओरडा केला, मग त्याच गाडीत बसून त्यांना वेळेत दवाखान्यात नेलं, I C यूमध्ये.
ओह! हां.
डॉक्टर म्हटले की तुम्ही बरं झालं लवकर आणलं, खूप मोठं म्हणजे वाचलं.
बा संकट टळलं.
हो, ते बेशुद्धच पडले डायरेक्ट, अशी उबळ आली, लाळ गळायला लागली आणि मग नाही का म्हणजे एक विघ्नच होतं म्हणतात ते, ते बघणारे सांगतात.
बापरे! हो, हो, हो.
मग तीन चार दिवस होते I C यूमध्ये आणि त्या दिवशी श्रावणी सोमवार पण होता, माझं पारायण पण चाललं.
हं.
मग मी तो महा ते अभिषेक नाही का पिंडीवर महामृत्युंजयचा तो केला.
मामर हां. हां.
स्वामींना म्हटलं की आम्हाला अक्कलकोटला सासरे आम्हाला सगळ्यांना यायचं, त्यांना तुम्ही नीट करणार आहे, माझं पारायण पण व्यवस्थित होणार आहे असं. मग आम्हाला काही नेलं नाही मिस्टरांनी गावाला.
हां, हां, हां. हां.
मग पारायण होईपर्यंत त्यांना सुखरूप घरी आले, डिस्चार्ज झाला. ज्या आणि तुम्हाला सांगू का योगायोग, गुरुवारीच डिस्चार्ज झाला बरोबर.
अरे वाह! वाह!
म्हणजे हे स्वामींचीच लीला असणार नाही का.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे बुधवारी होणार होता, पण त्यांच्या परत सगळ्या टेस्ट केल्या हृदयाच्या वगैरे.
हं.
आणि मग त्या दिवशी पण घोरकाष्टोद्धरण केलं, म्हटलं नॉर्मल येऊ द्या, काही निघालं नाही त्यांना, सगळं नॉर्मल.
हां. हं.
E C G, two D echo काय काय असतं ते सगळे नॉर्मल.
अरे वाह!
आणि बुधवारचा डिस्चार्ज गुरुवारी झाला, बुधवारी होणार होता.
बापरे! बघा.
म्हणजे मला मला तरी असं वाटलं की हे स्वामींचंच आहे नाही का.
अगदी, अगदी.
मग खूप आनंद झाला.
खरंच स्वामींचं आहे.
हा, आणि मग अजून एक कशी लिंक लागली की म्हटलं बरं झालं सगळं ओके झालं.
हं.
तर मग मी आहे ना त्या दिवशी डिस्चार्ज झाला त्या दिवशी फोन अशीच बघत होते, तर माझा अकरा महिन्यापूर्वी तुम्हाला अनुभव शेअर केलेला व्हिडिओ मलाच रिकमेंडेड झाला अकरा महिन्यापूर्वी.
हं. हं. ओह!
मग मी म्हटलं अरे तेव्हा काय माझ्या मनात नव्हता अनुभव शेअर करायचा वगैरे, फक्त आनंद होता की बापरे आपल्या पारायणात किती छान झालं सगळं.
<chuckles> हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि मग तो व्हिडिओ रिकमेंडेड झाला, लगेच असं क्लिक झालं की आपण अनुभव शेअर करायला पाहिजे नाही का.
हं. <chuckles> आठवण करून दिली.
म्हणजे बहुतेक स्वामींनीच ते केलं की व्हिडिओ आलाय बघ, तुला हा पण अनुभव शेअर करायचा आहे.
हो.
आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा पारायण सुरू होतं ना तर तेव्हा दिवा नाही का विजून देवा नाही लागत, मग मी काय करायचे पूर्ण काचा खिडक्या हॉलमध्ये होतं ना सगळं बंद करायचे, फॅन बंद करायचे.
<chuckles> हं. हां. हां.
आणि रात्रीचं बाराच्या दरम्यान मला वेळ मिळायचा ते हे वाचायला, विष्णू सहस्त्र.
हां. बापरे!
हां, हां, हां.
विष्णू सहस्रनाम ते वाचताना आहे ना असं मला फील व्हायचं की समोर कोणतरी आहे, दत्त म्हणा स्वामी म्हणा.
हां. हं.
आणि ना एक अशी सोनचाफा नसताना सोनचाफ्याच्या वाफेची अशी झुळूक माझ्या कानावर आदळायची.
सुगंध.
म्हणजे जसं मग मी शोधलं पण, म्हणजे एक दोन दिवस आम्ही वाहिलेले सोनचाफे, पण नंतर आम्हाला भेटलेच नाही ना.
अरे वाह! हां.
तर मग मी शोधलं की चुकून माझा जुना सोनचाफा वगैरे आहे, नव्हता.
हां, हां.
पण ती असं ते फील व्हायचं की समोरून कोणतरी असं सुस्कारा सोडतंय असं नाही का, वाफ.
हं. अरे बापरे!
आणि मी मग ते झाल्यावर चेक पण केलं की माझी कुठं फट उघडी का काचेची वगैरे, ते पण नाही.
हां, हां.
म्हणजे मला दोन तीन दिवस प्रचिती भेटत होती की स्वामी आहे.
किती छान.
कारण मी आहे ना मन लावून वाचायची थोडी नाही का, म्हणजे श्रद्धेने.
हां. हां.
तर मला असं वाटलं की स्वामी म्हणजे स्वामी म्हणा दत्त म्हणा होते.
हां, हां, हां. आपल्या ल लगेच आजूबाजूला येतात स्वामी, खरं आहे.
हा होते. आणि त्यावेळेस मला एवढ्या वेळा पारायण केलं, अशी इतकी प्रचिती नव्हती भेटली नाही का.
हं.
म्हणजे व्हायचे कामं सगळे व्हायचे, पण असं पूर्ण श्वास कधी भेटला नव्हता.
हां, हां, हां. हां.
असं समोरून एकदम असं वाफ यायची की ती सोनचाफ्याची आहे, जाणवायचं अस्तित्व आहे नाही का.
हां. हां.
तर ते एक झालं.
हां, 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 हां.
आणि मिस्टरांचा पाय पण पूर्ण बरा झाला, आता ते प्रॉपर सॉक्स घालतायत.
काय म्हणता?
हो ते पण झालं.
अरे वाह!
आणि माझी ती सम चमक पण गेली आणि ते जे चीर पडून आग होती ती पण गेली.
वाह!
ती कुठं गेली देवाला <laughs> मी शिवाय माहिती का, तिने असं चेक करून पण बघितलं काय गेलंय का काय, काही नव्हतं.
अरे वाह! हं.
पण ती इतकी भयानक आग होत होती ती पण गेली. म्हणजे माझा विश्वास होता की उद्यापन होईपर्यंत हे सगळं नीट होणार आणि झालंच.
हां.
आणि खूपच कॉन्फिडन्स होता.
झालं.
मग मला इतका आनंद होतोय ना पण.
<chuckles>
आणि मग आता सासऱ्यांना आम्ही इथं आणलं होतं ना पंधरा दिवस, मग आता ते काल परवाच आम्ही सोडून आलो.
हां, हां.
त्यांना असं पुण्यात करमत नाही ना एवढ्या दिवस, मग परत घेऊन येणार आहे गणपतीला.
अच्छा, अच्छा. बरोबर आहे. हां.
मग म्हटलं आता ते गेलेत निवांत आहे म्हटलं, तर अनुभव शेअर करावा.
हां.
<laughs> ते सासू सासरे होते ना एवढे दिवस.
हां, हां. बरं झालं, बरं.
हां नमस्कार.
हो, हो, हो. खूप छान हां ताई, मी शेअर करते.
हो हो शेअर करा. हो thank you.
हं, श्री स्वामी.
हो श्री स्वामी समर्थ. हां.